तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण लाईव्ह कापूस बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक 1352 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6800 भेटलेला आहे, जास्तीत जास्त दर 7500 भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर आहे तो आहे 7300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 3000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7300 भेटलेला आहे, जास्तीत जास्त दर 8100 भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा माडेली, जिथे आवक 800 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6500 भेटलेला आहे, जास्तीत जास्त दर 7850 रुपये भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नरखेड, जिथे आवक 382 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6350 रुपये भेटलेला आहे, जास्तीत जास्त दर 7350 रुपये भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.